आणि बरेचसे बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पंचगंगा नदी आता पातळीच्या बाहेर आता पाणी आलेलं आहे. ही सगळी परिस्थिती कोल्हापुरातली. आता आपण नाशिकमधली परिस्थिती जाणून घेऊयात. तिथे नांदूर मधमेश्वर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि या भागातील खानखावदडी जोडणी पूल नॅशनल हायवे क्रमांक 27 वरून पाणी वाहत आहे. वाहन चालक मात्र जीव धोक्यात घालून या पुलावरून वाहनं घेऊन जात असल्याचा व्हिडिओ न्यूज 18 लोकमतच्या हाती आलाय. राज्यात अनेक ठिकाणी अशा अतिउत्साहीपणामुळे अनेकांना जीव देखील गमवावा लागल्याच्या घटना ताज्या असतानाच नाशिकमधला आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. प्रशासनाकडून हा पूल वाहतुकीसाठी बंद करणं खरं तर अपेक्षित होतं, मात्र अद्यापही हा पूल वाहतुकीसाठी सुरू असल्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची भीती स्थानिकांनी वर्तवली आहे. नाशिकमधल्या नांदूर मधमेश्वर या ठिकाणची ही दृश्य आहेत आणि तिथे या पुलावरून पाणी वाहत असताना सुद्धा वाहन चालकांकडून याच पुलावरून वाहनं चालवण्याचा अट्टहास, त्याचा हा व्हिडिओ. खरं तर हे लोकांच्या जीवावरती बेतू शकतं हे वारंवार सांगितलं जातं. खानगाव दडी जोडणी पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नॅशनल हायवे क्रमांक 27 वरून पाणी वाहत आहे. वाहन चालक मात्र जीव धोक्यात घालून या पुलावरून वाहनं घेऊन जात असल्याचा व्हिडिओ न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलाय. नाशिकच काय, राज्यातल्या बरेच ठिकाणी अशा अतिउत्साहीपणा अनेकांच्या अंगलट येताना आपण पाहिलेला आहे. जीव देखील गमवावा लागू शकतो आणि या सगळ्या घटना ताज्या असतानाच नाशिकमधला हा आणखी एक नवा व्हिडिओ. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, वारंवार सांगून सुद्धा हे धाडस पुन्हा पुन्हा केलं जात आहे, त्याचा हा नवीन प्रकार, काय माहिती?
नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर धरणामधून तब्बल 45 ते 50 हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीत केला जातोय आणि त्यामुळे नांदूर मध्यमेश्वरच्या समोरील बाजूस असलेले अनेक पूल जे आहेत ते पाण्याखाली आलेले आहेत. त्यापैकीच हा एक पूल आहे. मात्र हा पूल पाण्याखाली आलेला असताना देखील नागरिक जे आहेत स्वतःचा जीव धोक्यात घालून माणसांनी भरलेली वाहनं जी आहेत ती या पुलावरून घेऊन जातानाचे दृश्य आपल्याला पाहायला मिळते. दृश्यांमध्ये एक पिकअप व्हॅन जरी आपल्याला दृश्यांमध्ये दिसत असली तरी अशा अनेक गाड्या ज्या आहेत त्या या पुलावरून घेऊन जाताना नागरिक आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र खरं तर ह्या सगळ्या लोकांना थांबवणं किंवा हा रस्ता बंद करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे. मात्र जिल्हा प्रशासनाकडनं पूर्णतः कानाडोळा केला जातोय. खरं तर nashik जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. कुठल्याही क्षणी पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढू शकतं. शहराच्या अनेक भागात, जिल्ह्याच्या अनेक भागात पावसाची रिपरिप सुरू आहे. काल जे पाणी नांदूर मध्यमेश्वरमधून 44-43 हजार क्युसेक्स होतं ते आता पुन्हा एकदा वाढलेलं आहे. 47 ते 48 हजार क्युसेक्सनी हा पाण्याचा विसर्ग नदीपात्रात होतोय. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं हे पाणी वाढतंय. त्यामुळे कुठल्याही क्षणी त्या पुलावरून पाण्याचा लोंढे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढू शकतात आणि त्यामुळे अशा प्रकारे जीव धोक्यात घालून जाणारी वाहनं जी आहेत ती या पुराच्या पाण्यात वाहून जाऊन मोठी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे न्यूज 18 लोकमतवर अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो जर प्रशासनाचे अधिकारी बघत असतील तर निश्चितपणे त्यांनी हा पूल वाहतुकीसाठी बंद करणं आवश्यक आहे, नाहीतर या पुलावर मोठी दुर्घटना घडून अनेकांना आपला जीव गमावतो. त्यामुळे प्रशासनाने तातडीने हा पूल बंद करणं अपेक्षित आहे.
अगदी बरोबर लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे आपली बातमी पाहून तरी प्रशासनानं हा पूल बंद करावा अशी अपेक्षा आहे, कारण जर पूल वाहतुकीसाठी खुला असल्यास अशा प्रकारचं धाडस इथे होणार, वाहन चालक इथे गाड्या घालणार आणि त्यामुळे एखादी दुर्घटना सुद्धा घडू शकते.